मागचा व्हिडिओ selflove बद्दल होता, तुम्हाला सर्वांना खूप आवडला, तुम्ही खूप छान रिस्पॉन्स दिला. हा व्हिडिओसुद्धा selflove बद्दल असणार आहे. तर मग बघूया selflove आपण स्वतःमध्ये कसा बदलाव करू शकतो आणि selflove कशा प्रकारे करू शकतो ते. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते की सर्वजण अगदी आनंदात असाल, मस्त असाल आणि सगळेजण selflove करत असाल. माझा self लव्हचा जो मागचा व्हिडिओ होता त्याला तुम्ही इतका भरभरून प्रसि-, प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे खूप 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 मनापासून आभार मानते की तुम्हाला तो व्हिडिओ इतका आवडला. मी, अ, म्हणजे मला सेल्फ लव्हबद्दल व्हिडिओ बनवायचाच होता आणि, अ, मला वाटलं नव्हतं की एवढा छान रिस्पॉन्स येईल, पण तुम्हाला आवडला त्याबद्दल मी खरंच तुमच्या सर्वांचे धन्यवाद मानते. तुम्ही एवढे लाईक्स दिले, कमेंट्स केले, त्याबद्दलही तुमचे सर्वांचे धन्यवाद मानते. ज्यांनी कोणी तो व्हिडिओ बघितला नसेल पुन्हा एकदा बघा, कारण हा सेल्फ लव्हचा पार्ट टू आहे, self love part two. Okay, तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण स्वतःवर प्रेम कसं करावं, आपण स्वतःला कसं चेंज करावं, selflove कसा करू शकतो आपण, तर त्याबद्दल मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आजच्या व्हिडिओमध्येही मी थोडंसं त्याबद्दलच सांगणार आहे की आपण स्वतःवर प्रेम करायला शिकलं पाहिजे. मी आयुष्यात सक्सेसफुल होऊ शकते, मला ज्या गोष्टी मनापासून हव्या त्या मी मिळवू शकते, माझ्यामध्ये कॉन्फिडन्स आहे, माझ्यामध्ये हे छंद जोपासण्याची ताकद आहे, किंवा मला ही नवीन गोष्ट सुरू करायची आहे, किंवा मला त्या गोष्टी, त्या चांगल्या सवयी माझ्या आयुष्यात लावायच्या आहेत. selflove म्हणजे स्वतःशी निगडीत विचार करणं, स्वतःवर प्रेम करणं. आपण जे आयुष्य जगतो ह्या सर्व आयुष्यामध्ये आपणच सर्वात, आपण जे आयुष्यात जगतोय ह्या आयुष्यातला सर्वात मेन कॅरेक्टर, आपल्या जीवनातला सर्वात मेन कॅरेक्टर आपण आहोत. पण आपण हे सगळं विसरूनच जातो. आपण मेन आहोत ना आपल्या कुटुंबाचे. आपल्या आईने आपल्याला शिकवलेलं असतं, लग्न झाल्यानंतर नवऱ्याच्या घरी जे गेल्यानंतर नवऱ्याची काळजी घ्यायची, सासू सासऱ्यांची काळजी घ्यायची, कुटुंबाची काळजी घ्यायची. आपल्या मनात ते लहानपणापासून बिंबवलेलं असतं आपल्या मनावर की कुटुंबाची जबाबदारी आपल्यावर असते. बरोबर आहे, आपणच मेन आहोत आपल्या कुटुंबाचे, पण आपल्या जीवनाचे पण सर्वात मेन व्यक्ती आपण स्वतः आहोत. तर कोणतीही गोष्ट करताना आपण स्वतःपासून सुरुवात करायला हवी.
तुम्ही स्वतःला ज्या दिवशी किंमत द्यायला ला-, लागाल ना, त्याच दिवशी तुम्हाला दुसरे किंमत देतील. घालवा ना थोडा वेळ स्वतःसाठी, तुम्ही थोडा वेळ पार्लरमध्ये घालवा, स्वतःला अपडेट अप टू डेट करण्यामध्ये घालवा. रोज काही नवीन गोष्टी शिका. शिकण्याला वय नसतं. इनफॅक्ट कोणत्याच गोष्टीला वयाचं बंधन नसतं. तुमचे जे छंद आहेत, ज्या गोष्टी तुम्हाला फार वर्षांपासून करायच्या होत्या पण तुम्ही नाही करू शकले परिस्थितीमुळे, मुलं लहान होती म्हणून मी नोकरी नाही करू शकले, मुलं लहान होती म्हणून मी माझा हा छंद जोपासायचा राहून गेला, मुलं मुलं लहान होती म्हणून मी कुठे फिरायला नाही गेले किंवा मी पिकनिकला नाही गेले. आता करा ना ज्या गोष्टी तेव्हा करायच्या राहून गेल्यात. का स्वतःला एवढं बांधून ठेवतो आपण प्रत्येक गोष्टीमध्ये? का मनमोकळं जगत नाही? आपल्या मनाचं म्हणणं काय आहे ते आपण कधी ऐकतो का? की आपलं मन काय म्हणतंय? आपण आपल्या मनाचं म्हणणं ऐकलं पाहिजे. तुम्ही आयुष्याच्या कोणत्याही टप्प्यावर असू दे, तुमचं वय कितीही असू दे, वीस, पंचवीस, तीस, चाळीस कितीही असू दे, पण तुम्ही स्वतःवर प्रेम करायला शिका. जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करता ना, तुमचं आयुष्य एकदम बदलून जातं. तुम्ही राहायला छान लागता, तुम्ही छान छान कपडे घालायला सुरुवात करता, स्वतःची काळजी घ्यायला सुरुवात करता, योगा करता, जिम करता, मेडिटेशन करता. तुमच्यामध्ये एक प्रकारचा कॉन्फिडन्स येतो. तुमचा मन हिलिंग व्हायला लागतं, मनाची मन तुमचं एकदम क्लीन व्हायला लागतं. मनातले जे निगेटिव्ह विचार आहेत ते दूर व्हायला लागतात. जेव्हा तुम्ही selflove करता, तुमच्यामध्ये एक प्रकारचा कॉन्फिडन्स येतो की हो, मी हे करू शकते. तुम्ही छान राहायला लागता, हळूहळू तुम्ही छान दिसायला सुद्धा लागता. जेव्हा तुम्ही स्वतःची खूप काळजी घेता, योगा, मेडिटेशन करता, जिम करता, वॉक करता, तुम्ही जॉगिंगला जाता, तुमचा मैत्रिणींचा किंवा फ्रेंड्सचा ग्रुप आहे, तुम्ही त्यांच्यामध्ये मनमोकळेपणाने हसू लागता. आयुष्यात अडचणी सर्वांच्याच असतात हो, आणि हे आयुष्य आहे, शेवटपर्यंत अडचणी संपणारच नाही आहेत आपल्या. पण याचा अर्थ असा नाही की आपण दुःखातच जगायचं. आपण पॉझिटिव्हली जगू शकतो. जर आपण ठरवलं तर आपण आनंदाने जगू शकतो. आनंदाने जगण्याची सुरुवात selflove पासून करा. स्वतःवर प्रेम करायला शिका. का नेहमी आपण स्वतःला मागे ठेवतो? एखादा ड्रेस आवडला, नाही राहू दे, आता नाही, नंतर घेईन. एवढ्या पैशात तर माझ्या मुलीची ट्युशनची फी भरून होईल, एवढ्या पैशात तर तिचा एखादा ड्रेस होईल. बरोबर आहे, तिची आपण आपल्या मुलांचा पहिले विचार करतो, नवऱ्याचा विचार करतो, पण मग स्वतःचा विचार कधी करायचा? स्वतःची हौस मौज ती कधी करणार आपण?
selflove करायला शिका. आधी स्वतः आनंदाने जगा. बघा, जेव्हा तुम्ही स्वतः आनंदाने जगाल ना, तुम्ही समोरच्याला आपोआप आनंद आनंद देऊ शकता. हे सर्व तेव्हाच शक्य आहे जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करायला शिकता. स्वतःला दुय्यम दर्जा द्यायचं बंद करा. लक्षात ठेवा, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. सद्गुरू वामनराव पैंचं वाक्य खूप सुंदर वाक्य आहे आणि खरंच या वाक्यावर विचार करा. स्वतःला मागे ठेवणं बंद करा. तुम्ही वयाच्या कोणत्याही टप्प्यावर असू द्या, तुम्ही यंग असू दे, नाहीतर वयस्कर, नाहीतर तुम्ही thirty, thirty five, forty, forty five, कोणतंही एज असू दे तुमचं, तुम्ही कोणत्याही वयात स्वतःच्या आवडी निवडी जोपासू शकता. तुम्हाला ज्या गोष्टी करायच्या आहेत तुम्ही करू शकता. तुम्हाला असं वाटत असेल की ही काय, हिला काय बोलायला, पण तुमच्या आयुष्यात तुम्हाला वागून तसं करून तर बघा. तुम्हाला लाखो करोडो रुपये खर्च करायचे नाही आहे त्यासाठी. आणि मला असं वाटतं आपल्याला, आपले जे फॅमिली मेंबर्स आहेत त्यांनाही असं वाटतं की आपल्या घरातल्या सर्वांनीच आनंदाने राहावं, असं प्रत्येकालाच वाटतं. त्यामुळे तुम्ही आनंदाने राहायला सुरुवात करा. बघा, तुमचं सगळं आयुष्य, तुमचं सर्व कुटुंब आनंदाने राहायला सुरुवात होईल. तुमचं जग बदलायला सुरुवात होईल. ज्या ज्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत आयुष्यात त्या करायला सुरुवात करा. आयुष्य बदलायला वेळ लागणार नाही, शब्द आहे माझा. आजचा व्हिडिओ selflove बद्दलच होता. आवडला असेल नक्की Like करा, share करा, subscribe करा आणि तुमचे कमेंट्सद्वारे तुमचे मतं मला कळवा की तुम्हाला हे योग्य वाटते की नाही वाटत आहे, काय वाटते तुम्हाला selflove बद्दल, आणि जर तुम्ही करायला सुरुवात केली असेल तर काय चेंजेस आले तुमच्या लाईफमध्ये. चला तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.